Buldhana जिल्ह्यातील Dhad गावात टिपू सुलतान जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान दोन गटात तुफान दगडफेक आणि जाळपोळ झाली. Dhad पोलिसांसह बुलढाणा जिल्ह्यातील पोलिसांची अतिरिक्त तुकडी Dhad परिसरात दाखल झाली असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून समाजकंटकांची धरपकड सुरू होती, तर पोलिसांनी जाळपोळीनंतर रस्त्यावर पडलेली जळालेली वाहने स्वतः बाजूला सारत नागरिकांना शांततेचे आवाहन केले.
काल अ, Dhad या ठिकाणी रात्री साडेनऊच्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये अ, दोन्ही गटाकडून अ, दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं.
बरोबर.
अ, तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचून अ, आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये सतरा आरोपी मी ताब्यात घेतले. यामध्ये गुन्हा दोन्ही गटांवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आव्हान आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. अ, या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे.
ओके.